नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep Kamble official YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. रात्रीच्या कालच्या लाईव्हमध्ये सांगितल्याप्रमाणे रविवारी आपण ट्विटर ट्रेंड घेणार आहोत. त्या अनुषंगाने ट्विट कसं करायचं, ट्विटर ट्रेंड कसं चालवायचं तुम्हाला सगळ्याला सांगितलं आहे. अशा पद्धतीनं आपलं टेलिग्राम सॉरी ट्विटर हँडल जे आहे ते डाउनलोड केल्याच्यानंतर हे माझं ट्विटर हँडल आहे, यावर तुम्ही मला फॉलो करा आणि कशा पद्धतीनं ट्विट करायचं ते यामध्ये मी तुम्हाला सांगतो. हे जे प्लसचं बटन आहे हे माझं होम पेज आहे ट्विटरचं. त्यामध्ये गेल्याच्यानंतर या ठिकाणी प्लसचं चिन्ह दिसत असेल, हे Sandeep kamble official हे माझं हँडल आहे. I D at the rate Kamble Sandeep बारा हे माझी I D असून इथे मला फॉलो करायला विसरू नका. डाउनलोड केल्या केल्या जवळपास नऊ हजार सहाशेच्या आसपास आपले अनुसारक आहेत, फॉलोअर्स आहेत ट्विटरवर. आपण शिक्षक भरतीसाठी शैक्षणिक घडामोडीच्या संदर्भामध्ये ट्विटरवर व्यक्त होत असतो आणि अतिशय महत्त्वाचं आणि प्रभावी माध्यम हे. त्या प्लसच्या चिन्हावर गेल्याच्यानंतर असं तुम्हाला ट्विट कसं करायचं या संदर्भामध्ये माहिती लक्षात येते. असं सरफेस आपल्यासमोर येते होमवर. या ठिकाणी पोस्ट जे आहे त्या पोस्टवर गेल्याच्यानंतर ट्विट कसं करायचं, फोटो कसं घ्यायचं, या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील. आता या पोस्टवर क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीचं सरफेस येते. यामध्ये कशा पद्धतीनं फोटो घ्यायचे, मग फोटो कोणते असू शकतात. आता हे सामना पेपरमध्ये ही बातमी आहे, त्याला क्रॉप करून घेतो आहे आपण. गुणपत्रक अभावी निकाल रोखला अशा पद्धतीची ती बातमी असून ही आपण ट्विटरवर वापरण्यासाठी पेपरची बातमी घेतली. ती कुठली बातमी असते, टी व्हीची असते, पेपरची असते, अजून कुठली इमेज असते आपण बनवलेली, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपण ते घेऊ शकतो. आणि कशा पद्धतीनं हे वर जे ॲड कमेंट्स दिसते त्या ठिकाणी आपण आपले विचार जे आहेत की म्हणजे आपल्या भावना काय आहेत समाज माध्यमामध्ये कशा पद्धतीनं लिहायचं तर त्या पद्धतीनं आपण तिथे लिहू शकतो. आता त्या ठिकाणी लिहित आहे बघा तुम्ही, टेट परीक्षा होऊन जवळपास पंचेचाळीस दिवस लोटली, जवळपास पंचेचाळीस दिवस लोटली असून अद्याप टेट परीक्षेचा निकाल जो आहे तो I B P एसकडनं लावलेला नाही किंवा आता तुम्हाला जे वाटतं, आपल्याला ज्या ज्या भावना आहेत, जे जे आपलं सरकारवर रोष आहे, ज्या ज्या मागण्या आपण किंवा मग व्हॉट्सअपमध्ये ज्या ज्या गोष्टी निकाल न लावण्याच्या संदर्भात बोलतो, चर्चा करतो, ते तिथे चर्चा न करता असं ट्विटरवर येऊन चर्चा केलेलं कधीही फायद्याचं असेल. कारण I B P एसने लावलेलं नाही. परीक्षा परिषद यांनी परीक्षा घेताना मात्र परीक्षाचं नोटिफिकेशन आणि परीक्षा कंडक्ट करणे हा जो कालावधी होता साधारण साधारणतः वीस दिवसाचा होता. त्या वीस दिवसामध्ये घाई गडबडीने पार पाडली. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण घेण्याचा कालावधी लिहितो एक ॲड कमेंटमध्ये. हे तुम्हाला ट्विट करताना फार सोपं जाणार आहे. त्यामुळं सांगितल्याप्रमाणे ट्विटर कसं वापरायचं हा आपला हेतू असून जास्तीत जास्त लोकांनी ट्विटर वापरायला जर शिकलं तर जगातलं म्हणतो मी सगळ्यात प्रभावी जे माध्यम आहे ते हे ट्विटर ट्रेंड आहे, ट्विटर आहे. वीस दिवसात असाच्या आत घाईने परीक्षा आयोजन केली, मात्र निकाल लावताना ती घाई होत नाही, बरोबर, आणि त्याच्यानंतर होताना दिसून येत नाही. हॅशटॅग जो आपला ट्विट हॅश म्हणजे ट्रेंडचा हॅशटॅग असतो तो हॅशटॅग तिथे टाकून एकाच हॅशटॅगमध्ये टेट निकाल किंवा TAIT तीन निकाल जाहीर करा किंवा इथे शब्द मर्यादा असते, त्यामुळं कमी शब्दामध्ये तो आपल्याला व्यक्त व्हायचा असते. तो हॅशटॅग टाकला की त्याच हॅशटॅगमध्ये जेवढे आपण ट्रेंड करतो किंवा जेवढं आपण लोकं ट्विट करतो आहे तर त्याच्यामध्ये काउंट होतात आणि आपल्याला ते सर्च करता येतात कधीही. TAIT तीन निकाल जाहीर करा अशा पद्धतीचं आपण लिहितो, पण ते शब्द मर्यादा कमी आहेत, तिथं ट्विटरवर मर्यादा असतात. असं TAIT तीन निकाल एवढंच आपण त्या ठिकाणी लिहू शकतो. आता याच्याखाली कोणाकोणा टॅग करायचं, I D mention करायचे, ज्यांनीकरून त्यांच्या डायरेक्ट आपल्या थेट त्यांच्यापर्यंत आपले हे ज्या भावना आहेत ते पोहोचतात. मग ते आमदार असो, मंत्री असो, मुख्यमंत्री असो किंवा पत्रकार असो किंवा शिक्षणतज्ज्ञ असो, कोणी असो, त्यांच्यापर्यंत त्यांचा I D जर आपल्याला माहिती असेल तर ते हे टॅग पीपल याच्यामध्ये जाऊन आपण त्यांची I D tag करू शकतो किंवा इथे पण करू शकतो. पण तो आपण जो कमेंट आहेत ॲड कमेंट्स ते मोठा लिहिल्यामुळं तिथे आपल्याला स्पेस मिळाला नाही, शब्द मर्यादा असते ट्विटरवर. त्यामुळे हे नामांकित असे ट्विटर हँडल्स आहेत त्यांना या ठिकाणी आपण मेन्शन करतो आहे. अगोदर सी एम ओला ॲड करूया, सी एम ओ महाराष्ट्र. त्यानंतर प आपले मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, हॅशटॅग दाबायचा, त्यानंतर मग त्यांचा I D टाकायचा, ॲटोमॅटिक सर्च होतो. शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांना पण आपण या ठिकाणी देखो बघा I D tag केला, त्यांचा मेन्शन केला आहे. नंतर पंकज भोयर यांचा पण I D शोधतो आपण राज्य शिक्षणमध्ये, पण ते भेटत नाही आहे. बघूया नंतर शोधून आपण टाकण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला देऊया नंतर. तुर्तास अशा पद्धतीनं आपण I D ज्यांचे माहीत नाही त्यांचे नाव जरी टाकलं तर मिळता जुळता I D असतो, म्हणून अशा पद्धतीनं सर्च करायचं I hashtag दाबून. भोयर यांचा I D आपल्याला मिळत नाही राज्य शिक्षण मंत्री, तरी आपण सर्च करू. हे पत्रकार, वरिष्ठ पत्रकार तुळशीदास भोईटे सर यांचा I D आहे, तो आपण मेन्शन केलेला. सोबतच युवकांच्या हक्कासाठी लढणारे काँग्रेसचे नेते धनंजय शिंदे सर यांचा पण I D mention केला आपण. गजाभाऊ म्हणून एक I D आहे, फार पुरोगामी विचाराचा तो I D आहे, अतिशय प्रभावीपणे ते ट्विटरवर व्यक्त होत असतात, त्यांचा पण I D पण हँडल जे आहे ते मेन्शन केलं आहे त्या ठिकाणी. एकनाथ शिंदे यांचा प्रयत्न करतो पण I D mention करता येत नाही इथे, ॲड म्हणजे फोटोमध्ये ॲड करता येत नाही, टॅगमध्ये वर करता येतो, ॲड कमेंट जिथे आहे ना तिथे. रोहित पवार यांचा पण आपण I D mention केला आहे. सोबतच पक्षाचे पण I D आपण मेन्शन करू शकतो. शिवसेना त्यांचा I D proper आपल्याला मिळत नाही किंवा टॅगमध्ये येत नाहीत, आहे तो I D पण टॅग होत नाही आहे. टॅगसाठी ते त्यांनी तसे हे केलेले आहेत, प्रतिबंध लावलेले आहेत, फोटोखाली ॲड करता येत नाही. ए बी पी माझाचा पण I D करूया. आता व्ही बी ए पक्षाचं वंचित बहुजन आघाडी यांचा पण I D mention केला त्या ठिकाणी. सगळ्या पक्षाचे आपण I D इथे मेन्शन करू शकतो. काँग्रेसचा पण करण्या करूया आपण, सगळ्या पक्षाचं करू शकतो आपण. इथं पण शब मर्यादा असतात, दहा लोकच ॲड करू शकतो, कोणालाही करू शकतो, असं काही नाही. मला जे लवकर भेटतं ते मी ॲड करतो आहे. ए बी पी माझा पण ॲड केले. असं तुम्ही तुम्हाला जे जे प्रभावी लोकं आहेत असं वाटतं की बाबा त्यांच्यापर्यंत हा मुद्दा गेला पाहिजे आपला, अशा लोकांना आपण इथे करू शकतो. विलास बडे यांचा I D शोधतो पण ते भेटत नाही आहे, एकच I D राहतो, तर नवी तर झाले. अशा पद्धतीनं आपलं जे काही ट्विट आहे ते या ठिकाणी आपण करू शकतो आहे. आणि अशा पद्धतीनं जर जास्त ट्विट केलो आपण एका वेळेमध्ये, जो काय आपण दिलेला वेळ असतो त्या वेळेमध्ये, तर आपलं ट्विटर ट्रेंडिंग जे आहे ते एका वेळेमध्ये जास्त ट्विट झाल्यामुळे ट्रेंडिंगला येऊ शकते आणि त्याचा फायदा जो आहे तो म्हणजे लक्ष केंद्रित केलं जाऊ शकतं समाजमाध्यमात.
काँग्रेस पक्षाचा पण I D आपण या ठिकाणी मेन्शन करूया. असे दहा I D आपण त्या ठिकाणी मेन्शन करू शकतो फक्त. अशा पद्धतीनं ट्विट जे आहे ते आपलं कंप्लीट झालेलं आहे आणि तिथे वर पोस्ट दिसले दिसते तुम्हाला, त्या ठिकाणी पोस्टला जाऊन क्लिक करायचं. हे आपलं ट्विट जे आहे ते पोस्ट होते. हे बघा, आता आपलं ट्विट दिसेल तुम्हाला. ज्यांना ज्यांना आपण I D mention केली त्यांच्या होमवर जाते आणि त्यांना आपल्या या भावना दिसतात. हे बघा, कंप्लीट झालेलं आहे आपलं ट्विट पोस्ट झालेलं आहे. बघा, पोस्ट वॉज सेंट म्हणजे झालेलं पोस्ट आहे. बघा, याला खाली लाईक करू शकतो आपण. नंतर मग खाली ते ॲरो आहे तर ते रिट्वीट म्हणजे शेअर केल्यासारखं, रिपोस्ट ज्याला म्हणू आपण, आर टी ज्याला म्हणूया, आर टी करा असं म्हणतो ना, ते मग दाखवतो. खाली येईल हे बघा, हे बघ खाली लाईक वगैरे दिसतं ना, हे लाईक केलं आपण, हे आर टी रिपोस्ट केले आपलंच आता ट्विट आपणच रिपोस्ट केलेलं, जेणेकरून शेअर केल्यासारखं होतं ते. मग त्याच्यातच कोट म्हणून एक असते, आपलंच ट्विट आपलं हे बघा अशा पद्धतीनं कोट करू शकतो. जिथं आपली हॅशटॅग जे आहे तर ते त्या ठिकाणी टाकायचे, TAIT तीन निकाल अशा पद्धतीचा हॅशटॅग आपलं टाकायचं आणि त्याला पण रिपोस्ट केलं की मग ते आपल्या अनेकांच्या एकमेकांच्या फॉलो ज्यांना ज्यांना करतो त्यांच्यापर्यंत ते आपलं ट्विट पोहोचत असते. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं अगोदर ट्विटरवर फॉलो करायचे एकमेकाला आणि आपले ट्विट जे आहे ते आर टी करत राहायचे एकमेकाचे, म्हणजे एकमेकाला आपण फॉलो केलं तर फायदा होतो. हे आपलं ट्विट आहे, आपल्या Sandeep kamble official चॅनलला ते शेअर केलेलं आहे. आणि या ठिकाणी लिहू आपण की बाबा सगळ्यांनी या ट्विटला आर टी करा किंवा फॉलो करा आणि शेअर करा, आर टी करा जास्तीत जास्त, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी चॅनलवर मेसेज केलेला आहे आपण, जेणेकरून या चॅनलला Sandeep kamble official ट्विटरचं टेलिग्रामचं चॅनल आहे आपलं, तिथे कोणी जोडले नसेल तर जोडून घ्या. अशा पद्धतीनं हे आहे आपलं ट्विटर कशा पद्धतीनं वापरायचं हे ट्विट मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. त्यामुळं लवकरच म्हणजे रविवारी अकरा ते एक दरम्यान आपण अशा पद्धतीनं ट्विटर हँडल आपलं निर्माण करा, डाउनलोड करा, अशा पद्धतीनं ट्विट करायला शिका आणि रविवारी अकरा ते एक दरम्यान जास्तीत जास्त ट्विट करायची आपल्याला आहे. त्या पद्धतीनं सविस्तर मी अजून माहिती तुम्हाला देतो. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एवढे जर तुम्ही तात्काळ.